जलसंपदा अधिकाऱ्यांचा गोदावरी पात्रात पाणी सोडण्याचा निष्काळजीपणा, वारकऱ्यात तीव्र संतापाची भावना. आषाढी वारी निमित्ताने पैठणच्या नाथसागरातून गोदावरी पात्रात पाणी सोडण्याचा कामी स्थानिक जलसंपदा विभागाच्या स्थानिक अधिकाऱ्यांनी वेळीच लक्ष न घालून निष्काळजीपणाचे वर्तन केल्याची बाब समोर आली आहे. त्यामुळे वारकऱ्यात तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे. याबाबत चौकशी करण्यात यावी अशी मागणी आता वारकऱ्यांमधून करण्यात आली आहे. या संदर्भातील वस्तुस्थिती अशी आहे की नाथसागरातून दिनांक 17 जुलैच्या आषाढी वारीनिमित्ताने गोदावरी पात्रात पाणी सोडण्यासारखी परिस्थिती असतानाही जिल्हाधिकारी कार्यालयाकडून पाणी सोडण्याची परवानगी मिळवण्याच्या कामी नियमित कार्यालयात उपस्थित न राहणारे कार्यकारी अभियंता प्रशांत जाधव यांनी वेळेवर हालचाली केल्या नाहीत. या कामात त्यांनी कार्यतत्परतेने कर्तव्य बजावणे आवश्यक असताना हलगर्जीपणाचे वर्तन केल्यामुळे गोदावरी पात्रात शहरातील ओढ्यांद्वारे येऊन साचलेल्या गटारीचे घाण पाण्यात हजारो वारकऱ्यांना स्नान करून नाथ समाधीचे दर्शन घ्यावे लागले. गोदावरी पात्रातील वाहत्या व स्वच्छ पाण्यात वारीनिमित्ताने वारकऱ्यांना स्नान न करता आल्यामुळे वारकऱ्यांच्या भावनेला तडा जाऊन ते दुखवले गेले असल्याचे सर्वस्वी कार्यकारी अभियंता हेच जबाबदार असल्याचे वारकऱ्यांमधून आता बोलले जात आहे. पंढरपूर येथे आषाढी वारी यात्रेनिमित्ताने नियोजन करून चंद्रभागेत पाणी सोडण्यात आले. मात्र पैठण येथील दक्षिण काशी समजल्या जाणाऱ्या गोदावरी पात्रात पाणी सोडले गेले नाही, याचे हळहळ वारकरी व्यक्त करताना दिसत होते. आषाढी वारी निमित्ताने नाथसागरातून गोदावरी पात्रात पाणी राखीव ठेवून सोडावे अशी मागणी प्रतिसाद संघटनेने जुलैच्या पहिल्या आठवड्यात करूनही स्थानिक जलसंपदा कार्यालयाने याची गंभीर दखल घेतली नाही, हे विशेष. आपण पाहत आहात BJ STAR NEWSसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह ब्युरो रिपोर्ट, पैठण, छत्रपती संभाजीनगर.